तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्यांच्याकडे इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचं खातं आहे अशांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर त्यांच्याकडे इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचं खातं आहे आणि त्यांना या अगोदर त्यांच्या बँक खात्याचे बॅलन्स हे मोबाईलने मिस कॉल देऊन चेक करता येत होते, पण आता त्या नंबरवर मिस कॉल दिला तर कॉल लागत नाही आणि बॅलन्सची माहिती मिळत नाही. तर त्यांच्याकडे हे बॅलन्स चेक करायचे जे जुने नंबर होते ते आता बदललेले आहे आणि म्हणून त्यावर कॉल लागत नाही व बॅलन्सची माहिती मिळत नाही. पण मी तुम्हाला हे दोन नंबर सांगणार आहे, त्यावरून तुम्ही इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचं बॅलन्स हे चेक करता येणार आहे. तर हे इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचं बॅलन्स कसं चेक करायचं हे मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ करून दाखवणार आहे व तुम्हाला हे इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचे बॅलन्स चेक करायचे हे दोन नंबर कोणते आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी याबद्दल सविस्तर माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुमच्याकडे जे इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचे जे जुने नंबर आहे त्यावरून तुम्ही कॉल केला तर कॉल लागत नाही किंवा बॅलन्सची माहिती मिळत नाही. तर ते बॅलन्स कसं चेक करायचं हे मी तुम्हाला आता लाईव्ह प्रूफ करून दाखवणार आहे व त्यानंतर शेवटी मी हे दोन नंबर तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊन पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे हे जे दोन नंबर आहे या या दोन नंबरवरून तुम्हाला कशा पद्धतीने बॅलन्स चेक करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे जे दोन नंबर आहे यावरून मी अगोदर बॅलन्स चेक केलेला आहे. तर या दोन्ही नंबरवरून तुम्हाला कॉल करायचा नाही आहे, कॉल केला तर तो कॉल लागत नाही. तर त्यावर तुम्हाला अगोदर मेसेज करायचा आहे. तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला आता करून दाखवणार आहे. तर बघा, या नंबरवर आपल्याला मेसेज करायचा आहे आणि हे नंबर कोणते आहे हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहेच. तर यावर मेसेज करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, यावर आता आपल्याला मेसेजवर क्लिक करून यावर तुम्हाला बी ए एल असं मेसेज टाईप करायचं आहे आणि तुमचा जो नंबर तुमचा इंडियन पोस्टल पेमेंट बँकमध्ये रजिस्टर असेल त्याच नंबरवरून तुम्हाला हा मेसेज सेंड करायचा आहे. अन्यथा तुम्ही दुसऱ्या नंबरवरून जर मेसेज सेंड केला तर तो मेसेज सेंड होत नाही किंवा तुम्हाला तो मेसेज सेंड झाला तरी त्यावर तुम्हाला माहिती मिळत नाही. आता तो नंबर तुम्हाला रजिस्टर नसेल तर तो तुम्हाला रजिस्टर करून घ्यावा लागेल.
तर बघा, हे लाईव्ह प्रूफ मी आता तुम्हाला करून दाखवणार आहे. तर हे बी ए एल असं मेसेज टाईप करायचं आहे, त्या नंबरवरून सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर आपल्याला लगेच इंडियन पोस्टल पेमेंट बँकेकडून आपल्याला बॅलन्स इन्क्वायरीचा मेसेज येणार आहे, म्हणजे रिप्लाय येणार आहे. तर बघा, आपल्याला रिप्लाय आलेला आहे. इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचा your balance is दाखवण्यात आलेला आहे. तर आपण हा मेसेज ओपन करून बॅलन्स चेक करू शकतो. तर बघूया, इथे आपला message Indian Postal Payment Bank available balance in your account has on सोळा नऊ दोन हजार पंचवीसला हा मेसेज आहे आणि या अकाउंटवर किती बॅलन्स आहे हे आता लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. तर त्यानंतर आता दुसऱ्या नंबरवरून सुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आता त्यानंतर हा जो दुसरा नंबर आहे यावरून सुद्धा अशाच पद्धतीनं मेसेजवर टाईप करायचं आहे. मेसेजवर टाईप केल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला B A L message type करायचा आहे. B A L message type करून आपल्याला सेंड करायचा आहे. तर लक्षात ठेवा, जो नंबर तुमचा रजिस्टर आहे त्याच नंबरवरून तुम्हाला हे हा मेसेज सेंड करायचा आहे. तर बघा, हा मेसेज सेंड केला आहे आणि लगेच आपल्याला यावर रिप्लाय येणार आहे, म्हणजेच आपलं बॅलन्स इन्क्वायरीचा मेसेज येणार आहे. तर बघा, इथे आपल्याला इंडियन पोस्टल बँकेकडून रिप्लाय आलेला आहे, आपली बॅलन्सची माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, इथे आपण आपला मेसेज हा ओपन करून आपली माहिती पूर्ण बघू शकतो. अशा पद्धतीनं आपल्या इंडियन पोस्टल पेमेंट बँकेची बॅलन्सची माहिती घेऊ शकतो. तर बघा, अशा पद्धतीनं या इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचे हे जे दोन नंबर आहे यावरून तुम्ही मेसेज सेंड करून तुमच्या इंडियन पोस्टल पेमेंट बँकेची बॅलन्स इन्क्वायरी चेक करू शकता. तर आता हे दोन नंबर कोणते आहे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यातला पहिला नंबर आहे सात सहा सहा नऊ शून्य तीन चार सात शून्य शून्य आणि त्यानंतर हा दुसरा नंबर आहे नऊ नऊ एक शून्य दोन दोन आठ सहा सहा चार. तर हे आहे इंडियन पोस्टल पेमेंट बँकेचे बॅलन्स चेक करायचे नवीन नंबर. तर लक्षात घ्या, या नंबरवरून कॉल लागत नाही, यावर तुम्हाला बी ए एल असा मेसेज सेंड करायचा आहे आणि ज्या नंबरवरून तुम्ही मेसेज सेंड कराल तो नंबर तुमचा इंडियन पोस्टल पेमेंट बँकेकडे रजिस्टर असायला पाहिजे आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर जरूर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.